बॉलिवूडच्या कलाकार मंडळीचं नेहमीच एक आकर्षण राहिलंय. त्यांच्याबद्दलची प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची अनेकांना आवड असते. म्हणजे आता 2 दिवसापूर्वी सैफ अली खानवर हल्ला झाला, त्यानंतर त्याला लीलावती रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं. अशामध्येच एक प्रश्न सगळ्यांसमोर आला, सगळ्यांमध्ये तो एक चर्चेचा विषय ठरला की सगळे कलाकार म्हणजे जे काही मोठे कलाकार आहेत किंवा मग राजकीय नेते आहेत, हे सगळेच याच रुग्णालयात का जातात? आता असं काय विशेष आहे या रुग्णालयामध्ये किंवा या रुग्णालयाचा एकूण इतिहास काय, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. कलाकार असतील, राजकीय नेते असतील, ते याच रुग्णालयात का जातात हे समजून घेण्याच्या अगोदर याच्या पाठीमागचे कारणं काय आहेत किंवा एकंदरीत या हॉस्पिटलचा इतिहास काय आहे हे अगोदर जाणून घेऊया. डायमंड कंपनीचे जे संस्थापक आहेत, जेलमेल कंपनीचे संस्थापक कीर्तिलाल मेहता यांनी 1978मध्ये ज्या दिवंगत त्यांच्या पत्नी होत्या लीलावती कीर्तिलाल मेहता यांच्या आठवणीत लीलावती मेडिकल ट्रस्टची स्थापना करण्यात आली. त्यांनी ही स्थापना केल्यानंतर आता एकंदरीत जर आपण मेहता ग्रुपचं जर एकंदरीत ओळख जर पाहायची झाली तर त्यांचा हिरे आणि दागदागिन्याचा उद्योग होता. या उद्योगामध्ये एक महत्त्वाचे उद्योजक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यांच्या व्यवसायाची सुरुवात वयाच्या 12व्या वर्षापासून त्यांनी म्यानमारमधून केली होती असं अनेक वेळा बोललं जातं. आता तिथं माणिक खरेदी विक्रीपासून झाली होती अशी एक चर्चा असते. 1944 साली त्यांनी मुंबईत ब्युटिफुल डायमंड्स नावानं हिरे व्यवसाय सुरू केला. अर्थात तो त्यांच्या जो व्यवसाय होता तो भविष्याच्या अनेक उद्योगांना गती देण्यासाठी महत्त्वाचा ठरला. 1953 साली कीर्तिलाल मेहता यांनी बेल्जियममधील एंटवर्प येथे जेम्बेल डायमंड्सची स्थापना केली. त्या जागतिक हिरे बाजारात एक महत्त्वाचं नाव असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर 1956मध्ये हाँगकाँगमध्ये त्यांनी एक वेगळं सुरुवात केली. त्याच्यानंतर 1968मध्ये एक वेगळी सुरुवात केली. 1973मध्ये न्यूयॉर्कमध्येही त्यांनी शाखा सुरू केल्या. आता ह्या सगळ्या शाखा जर पाहिला तर एकंदरीत त्यांचा व्यवसाय आशिया असेल, युरोप असेल किंवा मग अमेरिका असेल या ठिकाणी मोठा होत गेला. त्यांच्या दूरदृष्टिकोनामुळे जो जेम्बेल ग्रुप होता तो जगातील महत्त्वाचा प्रमुख हिरे कंपन्यापैकी एक महत्त्वाचा ग्रुप म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आता त्यांनी सुरू केलेल्या मेडिकल ट्रस्टचं व्यवस्थापन जे आहे मेहता कुटुंबातील सदस्यांनी केलं. पुढे चालून 1997मध्ये ट्रस्टनं 314 बेड, 12 ऑपरेटिंग थिएटर, जवळपास 300 सल्लागार, अतिदक्षता विभाग आणि जवळपास 1800 कर्मचारी सदस्यांसह लीलावती हॉस्पिटलची स्थापना केली, ज्यात जवळपास रोज 300 रुग्ण आणि बाह्य रुग्णाचं जर त्यात काउंट केलं तर ते 1500 जवळपास अशी एक संख्या तिथं त्यावेळेस होती जनरली असं बोलले जाते. आणि साहजिकच नंतरच्या काळात ते दिवसेंदिवस आधुनिक सुविधा तिथं वाढत गेली. आता सेलिब्रिटी शक्यतो लीलावती रुग्णालयाला प्राधान्य का देतात हे समजून घेऊ.
यामागे अनेक कारणं आहेत. lilavati रुग्णालय आता फक्त एक रुग्णालय नसून ते एक ब्रँड झालं आहे. lilavati रुग्णालयात देशातील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे तज्ज्ञ डॉक्टर, सर्जन आणि वैद्यकीय कर्मचारी कार्यरत आहेत. आता साहजिकच सेलिब्रिटींना त्यांच्या आरोग्याच्या कोणत्याही समस्यांसाठी विश्वासू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वोत्तम तज्ज्ञाकडून उपचार घेणं आवश्यक वाटतं, ज्यासाठी lilavati हे योग्य ठिकाण असल्याची भावना त्यांच्या मनामध्ये असते. रुग्णालयामध्ये अत्याधुनिक सुविधा, वैद्यकीय उपकरणं, सुविधांनी सुसज्ज प्रयोगशाळा असतील किंवा मग ICU, operation theatre आणि निदान करण्याचे बरेच केंद्र, ह्या सगळ्यामुळे यामुळे सेलिब्रिटींना दर्जेदार तंत्रज्ञानाची गरज असल्यानं किंवा त्यांची तशी मागणी असल्यामुळं lilavati त्यांना सर्वोत्तम पर्याय वाटतो असं बोललं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेलिब्रिटींना गोपनीयता, म्हणजे त्यांची जी काही गोपनीयता आहे ती कायम राहावी अशी त्यांची भावना असते. त्यानुसारच lilavati रुग्णालयात रुग्णांच्या गोपनीयतेला प्राधान्य दिलं जातं. तिथं रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यरत असते. त्यामुळे तिथं सेलिब्रिटी स्वतःला सुरक्षित आणि आरामदायक समजतात अशी देखील चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. त्यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकेशन. मुंबईसारख्या शहरात बांद्रा वेस्ट इथे या रुग्णालयाची जागा आहे आणि अत्यंत सोयीची जागा आहे. शहरातील प्रमुख ठिकाणापासून जवळ असलेल्या सेलिब्रिटींना सहजपणे रुग्णालयात पोहोचता येतं. lilavati रुग्णालयात सामान्य कक्षापासून ते अत्यंत लक्झरी रूमपर्यंत विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. सेलिब्रिटींना अशा प्रकारच्या सुविधा जिथं मिळतात ते अत्यंत महत्त्वाचं ठिकाण म्हणजे lilavati रुग्णालय असे बोललं जातं. त्यामुळं जवळपास सगळ्याच सेलिब्रिटींसाठी हे एक अत्यंत महत्त्वाचं आणि सोयीस्कर समजलं जाणारं ठिकाण आहे रुग्णालयाच्या बाबतीत, अशी चर्चा असते. आता एक मोठा ब्रँड झाल्यामुळं साहजिकच lilavati रुग्णालयाच्या नावावरच लोकांचा विश्वास आहे. सेलिब्रिटींना त्यांच्या आरोग्याशी संबंधित कोण निर्णय घ्यायचा असेल किंवा निर्णय घेण्याची जी काही प्रक्रिया असते त्यामध्ये इतक्या मोठ्या संस्थेचा आधार जर त्यांना मिळाला तर तो त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट समजली जाते. अर्थात रुग्णालयाचा समृद्ध इतिहास आहे. तिथं आता जी काही उपकरणं आहेत, आधुनिक उपकरणं आहेत, तेही अत्यंत महत्त्वाचं एक यामध्ये फॅक्टर आहे. त्यांची जागतिक पातळीवरची प्रसिद्धी आहे, हेही त्या पाठीमागचं एक कारण आहे असंही समजलं जातं. आणि त्यामुळे सेलिब्रिटींची जी काही लीलावतीत जाण्याची मागणी ती आताच्या घडीला तरी वाढली असं दिसतंय. बॉलिवूड असेल, उद्योग क्षेत्र असेल किंवा मग राजकीय क्षेत्र, अशा इथल्या या तिन्ही क्षेत्रातले किंवा या व्यतिरिक्त अनेक क्षेत्रातले जे काही महत्त्वाचे लोक आहेत त्या रुग्णालयाशी जोडले जातात. आता नेटवर्किंग हा एक महत्त्वाचा फॅक्टर इथं आहे. सहज उपलब्ध होणं किंवा जवळ असणं ह्या गोष्टी ज्या आहेत त्याही इथं महत्त्वाच्या आपल्याला पाहायला मिळतात. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींमुळं जे काही कलाकार मंडळी आहेत ते कलाकार मंडळी आहेत किंवा राजकीय नेते आहेत यांच्यासाठी हे रुग्णालय महत्त्वाचं वाटतं, त्या अनुषंगाने ते तिथे जातात असे बोलले जातं. आता या व्यतिरिक्त आणखी कोणती कारणं आहेत का की ज्या कारणामुळे सगळे सेलिब्रिटी लोक या रुग्णालयात जातात? तुम्हाला जर ते कारण माहिती असेल किंवा मग ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.